आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel Maharashtra news eighteen.
येथील त्र्यंबकेश्वर जवळ पत्रकारांना चार पत्रकारांना विनाकारण काही समाजकंटकांनी मारहाण केली. ही मारहाण अतिशय घातक होती. त्यांच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे आणि पत्रकारांना मारहाण हा महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारा विषय आहे. महाराष्ट्रामध्येच काय, पूर्ण देशामध्ये सुद्धा पत्रकारांना मारहाण करणे हा एक निषेधार्ह आणि विरोध करण्याचा विषय आहे. या मारहाण करणाऱ्या समाजकंटकांना पकडून अत्यंत कडक शिक्षा शासनाने करावी, यासाठी आम्ही आज अखिल भारतीय मराठी पत्रकार संलग्नित शेगाव पत्रकार संघाच्या शेगाव तालुका पत्रकार संघाच्या वतीने, सर्व मान्यवरांच्या वतीने आज आम्ही एक निवेदन तहसीलदारांना दिलेलं आहे. असेच निवेदन संपूर्ण महाराष्ट्रात आमच्या संघटनेच्या वतीने दिल्या जात आहे आणि या निवेदनाची तातडीने शासनाने दखल घेऊन अशा हल्लेखोरांना कडक शासन करावे. तसेच समाजाने सुद्धा या गोष्टीचे गांभीर्य लक्षात घेऊन अशा लोकांना कोणत्याही प्रकारचा पाठिंबा देऊ नये. पत्रकार हे समाजाच्या हितासाठी स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून अहोरात्र सेवा देत असतात, जनतेचे प्रश्न मांडत असतात आणि अशा वेळेस त्यांचे तोंड चूप करण्यासाठी काही वेळेस हे असे लोक जे हल्ला करतात यांना सर्व समाजाने, सर्व लोकांनी विरोध केला पाहिजे आणि पत्रकारांना पूर्ण पाठिंबा दिला पाहिजे. मी परत एकदा अखिल भारतीय मराठी पत्रकार पर- परिषद संलग्नित शेगाव तालुका पत्रकार संघाच्या वतीने या हल्ल्याचा निषेध करतो आणि सरकारने यावर कडक कारवाई करावी अशी मागणी.
व्हॉइस ऑफ मीडिया जिल्हा उपाध्यक्ष म्हणून मी अमर बोरसे या ठिकाणी आज पत्रकारावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही मुख तहसीलदारामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन दिलेले आहे. त्र्यंबकेश्वर येथे वीस सप्टेंबर रोजी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीच्या वृत्तांकनासाठी गेलेले इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार योगेश खरे, अभिजित सोनवणे आणि किरण ताजने यांना गंभीर अशी मारहाण झालेली आहे. तसेच सुसंस्कृत महाराष्ट्रात अशा पद्धतीची घटना घडणे हे निंदनीय आहे. पत्रकारांवर दिवसेंदिवस हल्ले वाढत आहेत. यासाठी आरोपीवर कठोर कारवाई करण्यात यावी, याकरिता आज व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने आम्ही सर्व शेगाव तालुका व शहरचे पदाधिकारी सदस्यांनी तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले आहे आणि आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
कारवाई झालीच पाहिजे.